नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 7वी विषय गणित मराठी माध्यम समप्रमाण आणि व्यस्तप्रमाण या प्रकरणातील पुढचा घटक आहे व्यस्तप्रमाण. कशाला म्हणायचं आहे? इन्व्हर्स प्रपोर्शन ज्याला म्हणतात इंग्रजीतनं. तर या व्यस्त प्रमाणामध्ये आपल्याला उदाहरणामध्ये ज्या दोन बाबी दिलेल्या असतील त्या बाबीत जो बदल होतो तो व्यस्त म्हणजे उलटा असतो. व्यस्त या शब्दाचा अर्थ उलटा असा होतो. उलटा म्हणजे काय, तर जेव्हा आपण पहिली बाब वाढवतो तेव्हा दुसरी जी गोष्ट असेल दिलेली ती गोष्ट कमी होते, किंवा जर आपण पहिली बाब कमी केली तर दुसरी जी गोष्ट असेल ती वाढते. म्हणजे पहिल्या बाबीच्या पहिल्या गोष्टीच्या बदलाच्या उलटा बदल आपल्याला दुसऱ्या गोष्टीमध्ये झालेला दिसून येतो. पहिले एक उदाहरण दिलेलं आहे. वृक्षारोपण करण्यासाठी 90 खड्डे खणायचे आहेत, त्यासाठी काही स्वयंसेवक जमले आहेत. एक स्वयंसेवक रोज एक खड्डा खणतो. 15 स्वयंसेवकांना ते खड्डे खणायला आता रोज एकच खड्डा खणायचा असल्यामुळे या ठिकाणी 90 खड्डे भागिले 15 म्हणजे 6 दिवस लागतील. 15 जण जर काम केलं रोज एक खड्डा याप्रमाणे तर 6 दिवस लागणार आहेत. आता जर स्वयंसेवकांची संख्या आणि लागणारे दिवस या दोन बाबी आहेत पाहिजे की 15 स्वयंसेवक जर असतील तुमचे, 15 स्वयंसेवक जर असतील तर आपल्याला 6 दिवस लागत आहेत, बरोबर. आता जर आपण स्वयंसेवक कमी केले, 10 स्वयंसेवक केले पहा, जर 10 स्वयंसेवक त्या ठिकाणी काम करत असतील तर 10 स्वयंसेवकांना 90 भागिले 10 म्हणजे 9 दिवस लागतील. पहा इथे पहा बदल कसा झालेला आहे की ही पहिली जी बाब आहे ती कमी झाली, 15चे 10 केले म्हणजे कमी झाली संख्या. तर दुसरी बाब दिवसांची बाब बघा काय झाली आहे, 6 दिवसाचे काय झालेत, 9 दिवस झालेत. म्हणजे इथे होणारा बदल हा पहिल्या बाबीच्या विरुद्ध दुसरी बाब वागते, म्हणजे हा बदल व्यस्त प्रमाणामध्ये आहे असं आपण म्हणणार आहोत. या बदलाला व्यस्त प्रमाण असं म्हणायचं आहे. जेव्हा अशा प्रकारचा बदल होतो की पहिली बाब वाढल्यास दुसरी बाब कमी होणे किंवा पहिली बाब कमी केल्यास दुसरी बाब वाढणे, अशा प्रकारच्या बदलाला व्यस्त प्रमाण असे म्हणतात. आणि व्यस्त प्रमाण जेव्हा आपण काढतो तेव्हा त्या दोन संख्यांचा गुणाकार जो आहे तो स्थिर असतो. पहा आता इथे 15 आणि 6 यांचा जर गुणाकार केला तर 15 सक 90 उत्तर येईल त्या गुणाकाराचं. त्याचप्रमाणे इथे सुद्धा पहा 10 आणि 9 यांचा गुणाकार सुद्धा किती येतोय, 90 येतोय. म्हणजे व्यस्त प्रमाणामध्ये दिलेल्या बाबींच्या संख्यांचा गुणाकार स्थिर असतो. आणि समप्रमाणामध्ये आपण पाहिले मागील व्हिडिओमध्ये की समप्रमाणामध्ये दिलेल्या बाबींचं गुणोत्तर स्थिर असतं, म्हणजे पहिली बाब छेद दुसरी बाब, समप्रमाणामध्ये गुणोत्तर स्थिर असतं आणि व्यस्त प्रमाणामध्ये त्या संख्यांचा गुणाकार स्थिर असतो. तर इथे ही बाब नीट लक्षात घेणं गरजेचं आहे. आणखी एक उदाहरण इथे दिलेलं आहे पहा की समजा सुधाला एका संग्रहातील 48 उदाहरणे सोडवायची आहेत. तिने रोज एक उदाहरण जर केले तर तिला 48 दिवस लागतील. तिने रोज 8 उदाहरणे जर सोडवली तर संपूर्ण उदाहरण सोडवण्यासाठी तिला 48 भागिले 8 म्हणजे 6 दिवस त्या ठिकाणी तिला लागणार आहेत. म्हणजे रोज उदाहरणे तिने आता 8 केली तर तिला लागणारे दिवस कमी झाले, बरोबर. म्हणजे उदाहरणांची संख्या आणि लागणारे दिवस यांचं एकमेकाचे प्रमाण बघा. 8 उदाहरणे जर सोडवली तर लागणारे दिवस आहेत 6. 8 उदाहरणे सोडवली रोज तर लागणारे दिवस आहेत 6 आणि जर रोज 12 उदाहरणे जर सोडवली असतील तर लागणारे दिवस आहेत 4. म्हणजे उदाहरणांची संख्या वाढली तर लागणारे दिवस 6 वरनं 4 झाले. म्हणजे संख्या वाढली इथे पहिली तर दुसरी संख्या काय झाली, कमी झाली. म्हणजे या उदाहरणामध्ये सुद्धा आपल्याला उलटा बदल त्या ठिकाणी दिसतोय आणि म्हणून हे उदाहरण व्यस्त प्रमाणाचं आहे. तर अशा पद्धतीने समप्रमाण आणि व्यस्त प्रमाण हे जे दोन प्रमाण आहेत ते आपण नीट ध्यानात घ्यायचे, समजून घ्यायचे. समप्रमाणामध्ये काय होतं तर पहिली बाब वाढली की दुसरी पण काय होते, वाढते, त्याला आपण समप्रमाण म्हटलं, म्हणजे सारखा बदल होतो. आणि व्यस्त प्रमाणामध्ये मात्र उलटा बदल होतो आणि म्हणून याला व्यस्त प्रमाण, व्यस्त याचा अर्थ उलटा असा घ्यायचा आहे. आणि व्यस्त प्रमाणामध्ये होणारे बदल हे उलट्या स्वरूपाचे असतात. पहिली गोष्ट वाढल्यास दुसरी गोष्ट कमी होते किंवा पहिली गोष्ट कमी केल्यास दुसरी गोष्ट वाढते, अशा प्रकारच्या बदलाला व्यस्त प्रमाण असे म्हणतात. व्यस्त प्रमाणामध्ये संख्यांचा गुणाकार स्थिर असतो आणि समप्रमाणामध्ये संख्यांचं गुणोत्तर स्थिर असतं. तर इथे एक उदाहरण दिलेलं आहे पहा, ते आपण सोडवणार आहोत. तुमच्या पुस्तकामध्ये पान नंबर 65 वर हे उदाहरण दिलेलं आहे. आपण हे उदाहरण आपल्या गणिताच्या वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे, हे समजून घ्या आणि कसं सोडवायचं आहे पहा इथे, की एका शाळेतील सातवीचे विद्यार्थी सहलीसाठी एका शेतमळ्यामध्ये बसने गेले. त्यावेळी आलेले त्यांचे काही अनुभव पाहू. प्रत्येक अनुभवातील संख्या समप्रमाणात आहेत की व्यस्त प्रमाणात ते लिहा. म्हणजे यामध्ये आपल्याला दोन्ही प्रमाणांचा अभ्यास होणार आहे पहा आपला, की उदाहरण नेमकं समप्रमाणाचं आहे की व्यस्त प्रमाणाचं आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. सहलीसाठी प्रत्येक मुलाकडून खर्चासाठी 60 रुपये जमा केले. एकूण 45 विद्यार्थी होते म्हणून टिंबटिंब रुपये जमले. तर किती रुपये जमणार आहे तिथे तुमचे एकूण, तर 45 गुणिले 60 यांचा आपल्याला गुणाकार तिथे करावा लागेल. तर 0 तसाच ठेवू आपण, 0 0 5 6 पंचे 30, अच्छा आले 3, 6 चौक 24 आणि 3 होतील 27. तर 2700 रुपये तिथे तुमचे जमा होतील, 2700 रुपये. जर 50 विद्यार्थी असते तर किती जमा झाले असते? एका विद्यार्थ्याकडनं 60 रुपये घ्यायचे आहेत, तर इथे 50 विद्यार्थ्यांचे किती होतील पहा, 50 गुणिले 60 म्हणजे काय केले आपण, ही संख्या जी विद्यार्थ्यांची संख्या जी आहे ती वाढवली पाहिजे, 45चे 50 झाले. तर ही जी जमणारी रक्कम आहे त्यामध्ये काय बदल होतो आपण पाहू. 50 गुणिले 60, तर हे 2 0 डायरेक्ट उत्तरामध्ये लिहायचे, 0 0 आणि 6 पंचे 30. तर ही जी रक्कम आलेली आहे ही आली आहे 3000.
म्हणजे पहिली गोष्ट वाढली तर दुसरी गोष्ट सुद्धा काय होते, वाढते. 2700चे किती झाले, 3000 झालेले आहेत. म्हणजे याप्रमाणे बदल तुम्हाला झालेला दिसतोय की पहिली बाब वाढवल्यास दुसरी बाब सुद्धा वाढलेली आहे आणि म्हणून या ठिकाणी हे प्रमाण समप्रमाणाचं आहे. विद्यार्थी संख्या व जमलेली वर्गणी हे समप्रमाणात आहेत हे आपल्याला याप्रमाणे या ठिकाणी दाखवावं लागेल, लिहावं लागेल. दोन्ही बदल सारखे झालेत, पहिली बाब वाढली, दुसरी बाब सुद्धा वाढली, म्हणून हे समप्रमाणाचं उदाहरण झालं. शाळेजवळच्या मिठाईवाल्याने सहलीसाठी 90 लाडू दिले. 45 विद्यार्थी सहलीला आले तर प्रत्येकाला टिंबटिंब लाडू मिळाले. आता लाडू वाटून घ्यायचे, समान वाटणी करायची. समान वाटणी करताना आपल्याला भाग द्यावा लागेल. एकूण लाडू आहे तुमचे 90, तर 90ला 45ने भागायचं आहे. 45च्या पाड्यामध्ये 90 आहेत, पण 45 दुने 90 होतात, म्हणजे 90 भागिले 45 बरोबर 2 उत्तर आलं, तर प्रत्येकाला 2 लाडू मिळालेले आहेत. आता विद्यार्थी संख्या आपण कमी करू, म्हणजे 45च्या ऐवजी जर 30च विद्यार्थी असते सहलीला तर प्रत्येकाला किती लाडू मिळाले असते? लाडू तेवढेच आहेत, 90 भागिले 30, तर इथे 3 त्रिक 9 म्हणजे उत्तर 3 येत आहे. जर विद्यार्थी संख्या कमी केली असती तर लाडू मिळणारे वाढले असते. पहा इथे म्हणजे पहिला घटक, पहिली बाब कमी केली तर दुसरी बाब काय झाली, इथे वाढलेली आहे. म्हणजे इथे व्यस्त प्रमाण दिसते आपल्याला, उलटा बदल झालेला आहे. विद्यार्थी संख्या कमी केल्यास मिळणाऱ्या लाडूंची संख्या वाढलेली आहे आणि म्हणून विद्यार्थी संख्या व प्रत्येकाला मिळणारे लाडू व्यस्त प्रमाणात आहेत असं आपण म्हणूयात. इथे हे व्यस्त प्रमाण आहे, बदल झालेला जो आहे तो उलट स्वरूपाचा आहे म्हणून व्यस्त प्रमाण. तिसरं उदाहरण त्यातलंच दिलेलं आहे. पहा, सहलीचे ठिकाण शाळेपासून 120 किलोमीटर होते. शेतमाळ्यात जाताना बसचा ताशी वेग 40 किलोमीटर होता म्हणून टिंबटिंब तास लागले. 120ला 40ने भागावं लागेल. 120 भागिले 40 म्हणजे आपल्याला जे तास आहेत, वेळ जो आहे तो वेळ म्हणजे तुमचा अंतर भागिले वेग, वेळ बरोबर अंतर भागिले वेग. तर इथे 0 0 खोडता येतील, 12 भागिले 4 म्हणजे 4 त्रिक 12, तर 3 तास वेळ लागणार आहे वेग ताशी वेग 40 किलोमीटर असताना. परत येताना बसचा ताशी वेग 60 किलोमीटर होता, वेग वाढलेला आहे म्हणजे 120ला आता 60ने भागावं लागेल. 120 भागिले 60, 0 0 खोडून टाका, 6 दुने 12 म्हणजे 2 तास त्या ठिकाणी लागतील. पहा इथे 40 किलोमीटरचे 60 किलोमीटर झालेत म्हणजे काय झालं, याच्यामध्ये वाढ झाली. आणि दुसरा घटक पहा, तास जे आहेत ते 3 वरनं 2 झालेले आहेत, म्हणजे पहिला घटक पहिली बाब वाढली, दुसरी बाब काय झाली, कमी झालेली आहे. आणि म्हणून हे जे उदाहरण आहे ते व्यस्त उलट्या प्रमाणाचं आहे, याचा अर्थ हे व्यस्त प्रमाण आहे, याच्यामध्ये होणारा बदल उलट स्वरूपाचा आहे म्हणून हे व्यस्त प्रमाणाचं उदाहरण म्हणता येईल. तर याप्रमाणे याच प्रश्नावर आधारित असलेला पुढचा एक घटक त्यामध्ये दिलेला आहे, तो पहा.
शेतकऱ्याने त्याच्या झाडांची बोरे जमा केली, ती 180 होती. त्याने 45 विद्यार्थ्यांना ती समान वाटली, तर प्रत्येकाला टिंबटिंब बोरे मिळाली. तर 180 बोरं 45 विद्यार्थ्यांना समान वाटायचे आहेत, म्हणजे 180 भागिले 45. तर 45ने 180ला भाग दिला तर 45 चोक 180 होणार आहेत. 45 दोन्ही 90 आणि 45 चोक 180, याचं उत्तर 4 येतं आहे. तर प्रत्येकाला 4 बोरं तिथे मिळणार आहेत. जर 60 विद्यार्थी असते, म्हणजे विद्यार्थी संख्या जर वाढली असती तर काय होईल पहा, वाढवलं आपण तर 180ला आता 60ने भागावं लागणार आहे आणि 0 0 गेल्यास सायत्रिक 18, म्हणजे बोरांची संख्या प्रत्येकाला जी मिळणारी आहे ती कमी झालेली आहे. विद्यार्थी वाढले तर मिळणारी बोरं कमी झालेली आहेत. पहिला घटक वाढला आणि दुसरा घटक कमी झालेला आहे, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला उलटं दिसतंय, म्हणून हे व्यस्त प्रमाण आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी समप्रमाण आणि व्यस्त प्रमाण या दोन बाबींचा अगदी व्यवस्थित अभ्यास आपण या उदाहरणाच्या द्वारे केलेला आहे. उदाहरण संग्रह सराव संच जो पुढचा आहे 38, तो आपण इथे सोडवणार आहोत. सराव संच 38 मध्ये 1, 2, 3, 4 उदाहरणं आहेत. ही चारही उदाहरणं आपण इथे सोडवणार आहोत. पहिलं जे उदाहरण आहे पहा, एका शेताची खुरपणी पूर्ण करण्यास 5 मजुरांना 12 दिवस लागतात, तर 6 मजुरांना किती दिवस लागतील आणि 15 मजुरांना किती दिवस लागतील? दोन प्रश्न विचारलेत पहा याच्यामध्ये, म्हणजे एकाच प्रश्नामध्ये दोन प्रश्न टाकलेले आहेत. तर हे कसं सोडवायचं आहे आपण पुस्तकात पाहून हा प्रश्न लिहून घ्यायचा आहे आणि मग त्याच्या खाली हे उदाहरण आपण याप्रमाणे सोडवलेलं आहे ते समजून घ्यायचं आहे. पहा, आपल्याला इथे जे काही दिलेली माहिती असणार आहे ती दिलेली माहिती आपण व्यवस्थित आधी या स्वरूपात लिहून घेणं गरजेचं आहे. जसं आपण समप्रमाणात पाहिलं होतं तसंच इथे आपल्याला करायचं आहे. तर प्रश्न पहिल्याचे उत्तर याप्रमाणे, माहिती जी दिलेली आपल्याला की 5 मजुरांना 12 दिवस लागतात काम करायला, तर 6 मजुरांना किती दिवस लागतील? आता जर मजुरांची संख्या वाढली तर दिवस वाढणार नाहीत, पण काम पटकन पूर्ण होईल. मजूर जास्त लावले की काम पटकन पूर्ण होईल, म्हणजे लागणारे दिवस काय होतील, कमी होतील. म्हणजे पहिला घटक जर वाढला तर दुसरा घटक कमी होणार आहे. म्हणजे या उदाहरणामध्ये व्यस्त प्रमाण आहे हे तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. दिलेल्या माहितीवरून उदाहरणामधलं प्रमाण कोणतं आहे, समप्रमाण आहे की व्यस्त प्रमाण आहे हे ओळखता आलं पाहिजे. आणि ते जर ओळखता आलं तरच उदाहरण सोडवता येईल. आणि व्यस्त प्रमाण असल्यानंतर आपल्याला सांगितलं आहे की त्या ठिकाणी गुणाकार दोघांचे समान असणार आहेत. दोघांचे म्हणजे कोणाचे, माहितीतील संख्यांचा गुणाकार. माहितीमध्ये कोण आहे, 5 आणि 12. तर माहितीतील संख्यांचा गुणाकार बरोबर प्रश्नातील संख्यांचा गुणाकार हे सूत्र इथं आपल्याला वापरायचं व्यस्त प्रमाण असेल तर.
आणि समप्रमाणामध्ये आपण काय पाहिलं होतं की माहितीतील संख्यांचं गुणोत्तर बरोबर प्रश्नातील संख्यांचं गुणोत्तर. आज सूत्र जे आहे ते आपण कुठं पाहिलेलं आहे, समप्रमाण असेल तर ते वापरायचं आणि व्यस्त प्रमाण असेल तर माहितीतील संख्यांचा गुणाकार बरोबर प्रश्नातील संख्यांचा गुणाकार. तर माहितीमध्ये आहे 6 5 गुणिले 12, 5 गुणिले 12 आणि 6 गुणिले x. तर या ठिकाणी याप्रमाणे आपल्याला समीकरण मिळतंय. याच्या बाजूंची आदला बदल केला तरी चालेल किंवा हा भाग आधी मांडला तरी चालेल. पहा, प्रश्नातील संख्यांचा गुणाकार आधी लिहिला तरी चालेल, तर याने आपल्या समीकरणावर कोणताही परिणाम होत नाही. तर हे आपल्याला एक्सचं किंमत काढायची, त्यामुळे गुणिले 6 बरोबर चिन्हाच्या पलीकडे हाकलून द्यायचे. हाकलून दिल्यावर मग त्यांना राग येतो आणि ते उलटी क्रिया करतात आणि म्हणून ते पलीकडे जाऊन भागिले होतील. पहा, इथे गुणिले आहेत, आपल्यासोबत आहेत, हाकलून दिल्यावर आपल्या विरुद्ध झाले, म्हणजे याच्या उलटी क्रिया त्यांनी केली, पुढे जाऊन ते भागिले झाले. समजायला सोपं म्हणून याप्रमाणे मी सांगतोय, राग वगैरे येत नाही, ती संख्या आहे, संख्येला काय राग नसतोय. याला हाकलून दिल्यावर राग आला असं समजा आणि राग आल्यामुळे ते या गुणाकार क्रियेच्या विरुद्ध क्रिया करणार आहेत, भागाकार. विरुद्ध क्रिया एकमेकाच्या कोणत्या आहेत? बेरजेच्या विरुद्ध क्रिया वजाबाकी, वजाबाकीच्या विरुद्ध क्रिया बेरीज, गुणाकाराच्या विरुद्ध क्रिया भागाकार, भागाकाराच्या विरुद्ध क्रिया गुणाकार. तर याप्रमाणे इथे 6 आणि आता भाग जाईल पहा तुमचा 6 आणि 6ला भाग दिल्यावर 1 उत्तर येईल आणि 6 आणि 12ला 2 भाग जाईल, 6 2 12. तर अंशामध्ये तुमचे 5 गुणिले 2 छेद 1 उरतील छेदामध्ये, छेद 1 असल्यावर तो त्या ठिकाणी लिहायची काही गरज नाही. तर 5 दोन्ही झाले 10 छेद 1 म्हणजेच फक्त किती 10, म्हणजे 6 मजुरांना 10 दिवस लागणार आहेत. आता याच प्रश्नामध्ये दुसरा भाग तुम्हाला परत तोच प्रश्न विचारलेला आहे पहा की माहिती जी आहे तीच वापरायची तुम्हाला, पण प्रश्न बदलायचा फक्त. तर माहितीमध्ये आपल्याला काय म्हणायचं आहे, 5 मजुरांना 12 दिवस लागतात, जे इथं वापरले आपण तेच 5 मजुरांना 12 दिवस लागतात. आणि प्रश्न जो विचारलेला आहे 15 मजुरांना x दिवस लागतील असे मानू, 15 मजूर आहेत. दुसरा भाग जो आहे त्यातला 15 मजुरांना x दिवस लागतील असे मानायचे आपल्याला. उदाहरणामध्ये व्यस्त प्रमाण आहे, कारण मजुरांची संख्या जर आपण वाढवली तर लागणारे जे दिवस आहेत ते कमी होणार आहेत, त्यामुळे या ठिकाणी व्यस्त प्रमाण आहे. गुणाकार सारखा असेल 15 गुणिले x, प्रश्नातील संख्यांचा गुणाकार, कारण आपल्या प्रश्नामध्ये चल आहे त्यामुळे आपण प्रश्नाचा भाग आधी घेऊयात. प्रश्नातील संख्यांचा गुणाकार बरोबर माहितीतील संख्यांचा गुणाकार, याची आदलाबदल केल्याने काही फरक नाही पडत, पण x आधी यावा म्हणून आपण प्रश्नातील संख्यांचा गुणाकार ही बाब आधी घेतलेली आहे. तर 15 गुणिले x, प्रश्नामध्ये 15 आणि x आहेत बरोबर, माहितीमध्ये 5 गुणिले 12, 5 गुणिले 12. तर याप्रमाणे x बरोबर 5 गुणिले 12 छेद 15, 15ने वरती भाग जात नाही पहा 12 किंवा 5ला, त्यामुळे 12 गुणिले 5 हा गुणाकार करू आधी, 12 पंचे होतील 60, 60 छेद 15 म्हणजेच 60 भागिले 15. तर 15ने भाग दिल्यावर 15 1 15, आणि 15 चौक 60, 4 छेद 1 म्हणजेच 4. 15 मजुरांना 4 दिवस लागतील. तर अशा प्रकारे हा प्रश्न पहिला जो आहे तो आपण इथे सोडवलेला आहे. आपण व्हिडिओ या स्थितीमध्ये थोडा वेळ स्टॉप करायचा आहे, थांबवायचा आहे आणि हे जे काही उत्तर आहे ते उत्तर आपण आपल्या गणिताच्या वहीमध्ये छान अक्षरामध्ये लिहून घ्यायचं आहे. यानंतर प्रश्न दुसरा पहा. प्रश्न दुसरा आहे, मोहनरावांनी रोज 40 पाने याप्रमाणे एक पुस्तक वाचले तर ते पुस्तक 10 दिवसात वाचून पूर्ण होते. तेच पुस्तक 8 दिवसात वाचून पूर्ण करायचे असल्यास दररोज किती पाने वाचावीत? 40 पाने वाचली तर 10 दिवसात पूर्ण होतंय, ही तुमची माहिती आहे. आणि जर आपला बदल केला की पुस्तक जर 8 दिवसात वाचून पूर्ण करायचे असल्यास रोज किती पाने वाचावीत, म्हणजे आपला दिवस जर कमी करायचे असतील तर पानांची संख्या वाढवावी लागणार आहे. तर याप्रमाणे हे उत्तर पहा आपल्याला लिहिता येणार आहे. प्रश्न दुसऱ्याचे उत्तर, रोज 40 पाने वाचल्यास 10 दिवस लागतात, ही आहे माहिती. तर रोज x पाने वाचल्यास 8 दिवस लागतील असे मानू. रोज x पाने वाचल्यास 8 दिवस लागतील असे मानू. तर इथे आपल्याला हे प्रमाण उलटं दिसतंय आणि त्यामुळे याला आपण उदाहरणात व्यस्त प्रमाण आहे असं आपण म्हणणार आहोत. प्रश्नातील संख्यांचा गुणाकार बरोबर माहितीतील संख्यांचा गुणाकार. प्रश्नामध्ये x आणि 8 यांचा गुणाकार आहे x गुणिले 8 बरोबर 40 गुणिले 10. हे गुणिले 8 इकडे जाऊन भागिले होतील. x बरोबर 40 गुणिले 10 भागिले 8 छेद 8. 8ने भाग जाईल 40ला, 8ने 8ला भाग दिल्यावर 1 उत्तर येईल, 8 1 8 आणि 8 पंचे 40. तर अंशामध्ये 5 गुणिले 10 छेद 1 म्हणजेच आपलं उत्तर असणार आहे 10 पाचे 50 छेद 1 बरोबर 50. तर ते पुस्तक जे आहे ते 8 दिवसात जर वाचून पूर्ण करायचे असेल तर दररोज आपल्याला त्या मोहनरावांना 50 पानं वाचावी लागणार आहेत. 50 पानं वाचली तर ते पुस्तक 8 दिवसामध्ये वाचून पूर्ण होणार आहे. या स्थितीमध्ये व्हिडिओ पॉज करा आणि हे दुसरं जे उदाहरण आहे त्याचं उत्तर आपल्या वहीमध्ये लिहून घ्या. प्रश्न तिसरा, मेरीचा सायकल चालवण्याचा वेग 6 किलोमीटर आहे. ती 12 किलोमीटर अंतरावरील मावशीच्या घरी जाणार आहे, तर तिला किती वेळ लागेल? तिच्या सायकलचा वेग ताशी 4 किलोमीटर झाला तर किती वेळ लागेल? तरी त्याआधी आपल्याला पहा ही जी माहिती दिली याच्यावरनं आधी एक असं करावं लागेल की तिला किती वेळ लागतोय आणि मग तो जो वेळ आहे तो वेळ आणि वेग या ठिकाणी आपल्याला या दोन बाबींचं समन्वय साधून आपल्याला उत्तर काढायचं आहे. तर या पद्धतीने हे उत्तर आपण लिहूयात. प्रश्न तिसरा जो आहे, मेरीचा वेग ताशी 6 किलोमीटर, पार करायचे अंतर 12 किलोमीटर. तर यावरनं वेळ आपल्याला आधी काढावा लागेल. वेळ बरोबर अंतर भागिले वेग हे सूत्र आहे. पहा, हे सूत्र लक्षात ठेवा. आपल्याला जर वेळ काढायचा असेल तर वेळ काढण्यासाठी अंतर भागिले वेग या प्रमाणचं सूत्र आपल्याला वापरायचं आहे. म्हणजे 12 भागिले 6, 12 अंतर 12 किलोमीटर आणि वेग आहे 6 किलोमीटर प्रति तास, तर 6 दोन्ही 12, तर 2 तास लागतील. म्हणजे ही झाली माहिती. 6 किलोमीटर ताशी वेग असताना अंतर 2 तासात कापले जाते. ताशी वेग 6 किलोमीटर असेल, एका तासात 6 किलोमीटर अंतर जर पार केलं असेल तर 2 तास लागतात ते अंतर पूर्ण करायला. जर वेग कमी केला, प्रश्न विचारला आहे 4 किलोमीटर जर ताशी वेग झाला तर आता x तास लागतील असे मानू. म्हणजे मावशीच्या घरचं जे अंतर आहे ते पूर्ण करण्यासाठी आपल्याला x तास लागतील असं या ठिकाणी आपण मानलेलं आहे. तर इथे वेग जर कमी केला तर लागणारा वेळ वाढणार आहे. पहा, आपण जर चालत गेलो तर जास्त वेळ लागतो आणि धावत गेलो म्हणजे आपला धावताना आपला वेग वाढतो, पळत गेलो तर वेळ त्या ठिकाणी कमी वेळात आपण पोहोचू शकतो. म्हणजे इथे आपलं वेग आणि वेळ यांचं जे काही प्रमाण आहे ते व्यस्त प्रमाण असतं. व्यस्त प्रमाण आहे प्रश्नातील संख्यांचा गुणाकार बरोबर माहितीतील संख्यांचा गुणाकार. प्रश्नामध्ये 4 आणि x आहे तर 4 गुणिले x किंवा x गुणिले 4 आणि माहितीमध्ये आहे 6 गुणिले 2. हे दोन उत्तर आपल्याला माहीत नव्हते, आपण इथे काढले आधी आणि मग अशी मांडणी केलेली आहे. तर हा एवढा बदल या उदाहरणामध्ये आहे की ज्यामध्ये आपल्याला आणखीन एक क्रिया करावी लागते आधीच आणि मग प्रश्नाची मांडणी करावी लागते. 6 गुणिले 2, तर याप्रमाणे x बरोबर 6 गुणिले 2ला हे 4 जी इकडे जे गुणिले आहेत ते बरोबर चिन्हाच्या पलीकडे जाऊन भागिले होतील. 6 गुणिले 2 12 होतात, 12 भागिले 4. तर या पद्धतीने 4 1 4 आणि 4 त्रिक 12, 3/1 म्हणजेच 3. तर x बरोबर 3 आहे. सायकलचा वेग ताशी 3 किलोमीटर झाल्यास तेवढं अंतर पार करण्यासाठी त्या मेरीला किती तास वेळ लागणार आहे? 3 तास वेळ लागणार आहे. अशा पद्धतीने हे व्यस्त प्रमाणाचं जे उदाहरण आहे ते व्यस्त प्रमाणाचं उदाहरण आपण सोडवू शकतो. व्यस्त प्रमाण असेल तर प्रश्नातील संख्यांचा गुणाकार बरोबर माहितीतील संख्यांचा गुणाकार असं सूत्र आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर प्रश्न चौथा जो आहे यामध्ये दिलेला तो आपण वाचूया. एका शासकीय गोदामातील धान्यसाठा 4000 माणसांना 30 दिवस पुरतो, तर तो धान्यसाठा 6000 माणसांना किती दिवस पुरेल? तर साधा प्रश्न आहे. आपण इथे दिलेली माहिती जी आहे ती याप्रमाणे आधी लिहून घ्यायची आहे. पहा, धान्यसाठा 4000 माणसांना 30 दिवस पुरतो. प्रश्न विचारलेला आहे की 6000 माणसांना एक दिवस पुरेल. जर माणसं वाढली तर त्या माणसांसाठी धान्य पुरण्याचे जे दिवस आहेत ते कमी होणार आहेत, कारण माणसं वाढल्यानंतर ते जास्त खातील आणि पटपट संपेल. आणि हे आपल्याला समजलं पाहिजे इथे की माणसांची संख्या वाढल्यानंतर जे दिवस आहेत ते कमी होणार आहेत. म्हणजे ही बाब वाढली तर ही बाब कमी होते, याचा अर्थ इथे व्यस्त प्रमाण आहे. माणसांची संख्या व दिवस यांच्यात व्यस्त प्रमाण आहे आणि म्हणून प्रश्नातील संख्यांचा गुणाकार बरोबर माहितीतील संख्यांचा गुणाकार हे सूत्र आपल्याला वापरायचं. तर x गुणिले 6000, x गुणिले 6000 बरोबर माहितीतील संख्या 4000 गुणिले 30, 4000 गुणिले 30. एक्सची किंमत काढायची आहे, त्यामुळे 6000 जे आहेत ते आपल्या बरोबर चिन्हाच्या पलीकडे हकलून द्यायचे आहेत. पलीकडे गेल्यावर ते भागिले होणार आहेत. तर याप्रमाणे होईल एक्स बरोबर 4000 गुणिले 30 आणि याला भागिले राहतील 6000. अंशामध्ये आणि छेदामध्ये जर 0 0 असतील तर एकाच एक प्रमाणामध्ये 0 घालवता येतात, त्याचा लोप करता येतो. इथे एक 0 आपण घालू तर छेदातला एक 0 घालवायचा आहे, त्याचा लोप करायचा आहे, खोडायचं त्याला. दुसरा 0 खोडला, छेदातला दुसरा 0 खोडून टाका, तिसरा 0 खोडला, छेदातला तिसरा 0 खोडून टाका. आता इथे 0 संपले आहेत अंशातले पण आणि छेदातले पण. आता या ठिकाणी आपल्याला 6ने या 30ला भाग देणं शक्य आहे. 0 खोडल्यावर आपण भाग देऊ शकतो. पहा, 6ने 6 1 6 आणि 6 पंचे 30, म्हणजे तुमच्या अंशामध्ये 4, इथे 4 आहेत आणि हे गुणिले भाग दिल्यावर 5 उत्तर आलेलं आहे. 5, 4 गुणिले 5, छेदामध्ये 1 उरलेला आहे, म्हणजे 4 पंचे 20 छेद 1 आणि छेदामध्ये 1 असल्यावर तो लिहिण्याची गरज नाही, म्हणजेच उत्तर आलं 20. तर x बरोबर 20, तो धान्यसाठा 6000 माणसांना 20 दिवस पुरणार आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी हा प्रश्न चौथा जो आपण व्यस्त प्रमाणावर आधारित आहे, सराव संच 38 मधला चौथा प्रश्न इथे सोडवलेला आहे. आपण हा व्हिडिओ स्टॉप करून, व्हिडिओ पॉज करून हे उदाहरण आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे. व्हिडिओ नक्कीच सर्वांना आवडणार आहे, कारण अगदी व्यवस्थित पद्धतीने पुस्तकातील उदाहरणांचा वापर करून आपण हा भाग समजून घेतलेला आहे. त्यामुळे व्हिडिओला सर्वांनी लाईक करायचं आहे आणि इतर मित्रमैत्रिणींसोबत व्हिडिओ शेअर करायचा आहे. सर्व उदाहरणे सोडून दाखवलेली जी आहेत ते आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायला मात्र विसरायचं नाही, कारण ते अत्यंत आवश्यक आहे. धन्यवाद.